संगमनेरच्या मातीत काहीतरी खास आहे. अस्सल संगमनेरी जिथे खणेल तिथे पाणी काढतो. So since this is your कर्मभूमी, संगमनेरबद्दल काय जे आवडतं, काय जे पॉझिटिव्ह आहे आणि जर काही निगेटिव्ह असेल तर ऐकायला आवडेल.
प्रत्येकाला आपापली मायभूमी जी असते ती आवडत असते. संगमनेरला सौ शहरी एक संगमनेरी अशी एक म्हण आहे.
अगदी.
कवी अनंत फंदी संगमनेरात होते. त्यानंतर कांताबाई खेडेकर ज्या तमाशामधल्या क्वीन महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जात होत्या, त्या संगमनेरच्या होत्या. अगदी तेव्हापासून ते आत्ताच्या तुमच्या मराठी चित्रपट सृष्टीमध्ये असलेली वैदेही परशुरामी ती सुद्धा संगमनेरचीच आहे.
अच्छा, ही पण संगमनेरची आहे.
अजिंक्य तर आपला आहेच. असे अनेक लोक आहेत की जे संगमनेर मधून हा, म्हणजे प्रत्येकाला जसं आपापल्या भूमीचा काहीतरी अभिमान असतो तसं मलाही संगमनेरचा अभिमान आहे.
गाजवलंय संगमनेर.
पुण्याहून जाताना चंदनापुरीचा घाट दिसतो आणि जे संगमनेर दिसतं किंवा नाशिकहून येताना कऱ्हेचा घाट ओलांडतो आणि जेव्हा ते संगमनेर दिसतं त्यावेळेसची जी फिलिंग असते ती मला असं वाटतं की एकदम वेगळी फिलिंग आहे. म्हणजे आपण घरी आल्यासारखं वाटत असतं.
घरी आल्यासारखं.
संगमनेर हा असा आहे की 2 तासावर पुणे, 4 तासावर मुंबई, 1 तासावर नाशिक, असं एकदम स्ट्रॅटेजिक ते गोल्डन ट्रायंगल ज्याला म्हणतो आपण, त्या ट्रायंगल मधलं एक सिटी असल्यामुळं मला असं वाटतं की खूप पोटेन्शियल त्याच्यामध्ये आहे.